लोकसभा निवडणुकीमध्ये vikhe-lanke यांच्या लढतीतील पहिला एपिसोड संपूर्ण राज्यात हिट झाला. बलाढ्य विखे पाटलांना लंकेंनी अस्मान दाखवलं. आता दुसरा एपिसोड विधानसभेला पाहावयास मिळणार असल्याची चाहूल लागली. लंके यांनी राहत्यात लक्ष देण्यास सुरुवात केली तर विखे पाटलांनी पारनेरमध्ये बारीक लक्ष घातलं असल्याचं त्यांच्या समर्थकाकडून सांगितलं जात आहे. असं असलं तरी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात सध्या तरी राणीताई लंके यांच्या विरोधात कोण उमेदवार असेल असा प्रश्न प्रत्येकाच्या डोक्यात घोळतोय. नगरमध्ये झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात आमदार म्हणून लावलेला राणीताई लंकेंचा डिजिटल बोर्ड सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. यातूनच लंके प्रतिष्ठानने पारनेरच्या आमदार राणीताई लंकेच असतील यावर शिक्कामोर्तब करून टाकलंय. पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि तुम्ही पाहत आहात Charcha Honarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, nileshlanke यांनी लोकसभेच्या अगोदर आमदारकीचा राजीनामा दिल्यानं सध्या पारनेर विधानसभा मतदारसंघाची जागा रिक्त आहे. कालावधी कमी राहिल्यानं तेथे पोटनिवडणूक होऊ शकली नाही. लंके खासदार झाल्याने पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात विधानसभेला महाविकास आघाडीचा कोण उमेदवार असेल याबाबत तर्क वितर्क लावले जात आहेत. वास्तविक पाहता nileshlanke यांना गेल्या विधानसभेला 60,000पेक्षा अधिक मताधिक्य पारनेर मतदारसंघाने दिलं होतं. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये लंके यांना 38,000चं मताधिक्य या मतदारसंघात मिळाले. त्यामुळे पारनेरमध्ये पुन्हा एकदा लंके यांची ताकद या लोकसभेतून दिसून आली. आता राहिला तो प्रश्न, आगामी विधानसभेला उमेदवार कोण? nileshlanke खासदार झाल्यानंतर पारनेरमध्ये राणीताई लंके यांचे भावी आमदार म्हणून लय झळकले. तसंच नुकत्याच पारनेरमध्ये झालेल्या sharadpawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात देखील अनेकांनी राणीताई लंके यांना उमेदवारीची संधी द्या अशी मागणी केली. तर महाविकास आघाडीमध्ये पारनेरची जागा कोणाच्या वाट्याला जाते हे पाहून वरिष्ठ सांगतील तो उमेदवार फायनल असेल आणि त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी आपल्यावर असेल असं खासदार लंके यांनी त्या मेळाव्यात सांगून टाकलं. आता राहिला प्रश्न उमेदवार कोण याचा, तर उमेदवार वरिष्ठ पातळीवर ठरवला जाईल असं म्हटलं गेलं असलं तरी त्याची वज्रमूठ मात्र पारनेरमध्येच बांधली जाणार हे तितकंच खरं. शनिवारी नगर शहरामध्ये लंके प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात आमदार राणीताई लंके अशा आशयाचा डिजिटल बोर्ड बरंच काही सांगून गेला. या बोर्डमुळे पारनेरमध्ये राणीताई लंकेच आमदार असतील यावर शिक्कामोर्तब झालं. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या राणीताई लंके याच उमेदवार असतील असं गृहीत धरून महायुतीकडून प्रबळ उमेदवाराची चाचपणी सुरू झाली.
याबाबत भाजपाने पारनेरमध्ये बैठका देखील घेतल्या. सर्वांनी पक्ष देईल तो उमेदवार मान्य करत त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. असं असलं तरी महायुतीकडून मात्र भरपूर इच्छुक आहेत. त्यामध्ये माजी आमदार विजय रावटी असतील, सुजित झावरे पाटील असतील, विश्वनाथ कोरडे असतील, काशीनाथ दाते असतील, राहुल झावरे असतील, माजी नगराध्यक्ष विजय औटी असतील, अशी अनेक नावे चर्चेत आहेत. तर महाविकास आघाडीकडून राणीताई लंके यांच्या पाठोपाठ शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले, तालुकाध्यक्ष श्रीकांत पठारे यांची नावं देखील चर्चेत आहेत. महाविकास आघाडीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जागा गेली तरी आणि ठाकरेंच्या शिवसेनेला जागा गेली तरी येथे राणीताई लंकेच उमेदवार असतील असाही ठोस दावा लंके प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. vikhe-lanke यांचा पहिला एपिसोड लोकसभेला पाहावयास मिळाला, आता विधानसभेला दुसरा एपिसोड पाहावयास मिळणार असल्याचं राजकीय वर्तुळात आता बोललं जाऊ लागले. मित्रांनो, या पुढील एपिसोडमध्ये पारनेरच्या राजकारणात बदल कसा होणार, कोण ठोकणार पक्षाला राम राम, काय होईल त्याचा परिणाम, अजितदादांच्या राष्ट्रवादीला जागा सुटणार की भाजपला, किंवा अजितदादा गटाकडून नेमकं कोण फिक्स केलं जातंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी पुढील भाग नक्कीच बघा. पुढील अनेक भागांमध्ये आपण यावर चर्चा करणार आहोत. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.